एकदा एका शिक्षकाने शाळेत फुगे आणले. प्रत्येक विद्यार्थ्याला एक फुगा देण्यात आला ज्यांना तो फुगवायचा होता. प्रत्येकाने त्यावर स्वतःचे नाव लिहायचे होते आणि फुगा हॉलमध्ये सोडायचा होता. त्यानंतर शिक्षकाने सर्व फुगे मिसळले आणि विद्यार्थ्यांना त्यांचा स्वतःचा फुगा शोधण्यासाठी 5 मिनिटे देण्यात आली. कुणीही कल्पना केली नव्हती एवढा स्वतःच्या फुग्याचा शोध घेणे खूपच अशक्य होते आणि त्यामुळे कोणालाही त्यांचा फुगा सापडला नाही. काही मिनिटांनंतर शिक्षकांनी विद्यार्थ्यांना सुचवले की तुम्हाला जो पहिला फुगा सापडेल तो घ्या आणि ज्याचे नाव त्यावर आहे त्याला द्या. याप्रमाणे करताच केवळ 2च मिनिटात प्रत्येकाला स्वतःचा फुगा मिळाला. तेव्हा शिक्षक म्हणाले, हे फुगे आनंदासारखे आहेत. प्रत्येकजण स्वतःचा आनंदाचा शोध घेत असेल तर आम्हाला तो कधीही सापडणार नाही. मात्र आपण इतर लोकांच्या आनंदाची काळजी घेतली तर सारेच आनंदी होतील. आयुष्यात जर कधी तुम्हाला निराश वाटत असेल, तुम्हाला वाईट वाटत असेल किंवा उदास वाटत असेल तर बाहेर जा आणि दुसऱ्याची मदत करा. तुम्ही केवळ त्या व्यक्तीचे जीवन बदलणार नाही, तर त्या ऊर्जेद्वारे तुम्हीही अधिक आनंदी व्यक्ती व्हाल. जर तुम्हाला वाईट वाटत असेल तर दुसऱ्याला हसवा. ते हास्य तुमच्यातही संचार करेल. तुमच्या जीवनात तुमचा स्वतःचा आनंद शोधण्याचा प्रयत्न करण्याच्या भोवऱ्यात कधीही अडकू नका. तुम्ही इतरांना मदत केली तरच स्वतःला मदत कराल. कथा ऐकल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. कायम आनंदी रहा.